नमस्कार. क्लासेसमध्ये कटोरीचा पीस कसा काढायचा ते मी शिकवलेलं आहे, तर तुम्हाला पण पाहायचं आहे ना, तर चला मग. आता कटोरी काढायची आपल्याला. काय करायचं माहिती आहे का, नेहमीप्रमाणे हाफ कटोरीला कसं आपण हे क्रॉसपणा घेतो, याला क्रॉसपणा थोडासा घ्यायचा, घेतल्यानंतर असं नकळत एवढं काढायचं. मग पुन्हा हे कापड सरळ आडवं बघून हे क्रॉस कापडावरती असं ठेवायचं, बरोबर. हे ठेवलं की काय करायचं, 1.25 इंच ह्याच्या समोरल्या भागाला मार्किंग करायचं, आणि त्यानंतर ना इकडे 1.25 इंच, या दिशेला 1.25 इंच, पण ही घेताना असं तिरकेपणाने घ्यायचं आणि परत हे तिरकेपणाने घ्यायचं, बरोबर. मग त्यानंतर ना काय करायचं, ही रेष आणि ही रेष पॉईंट याला आपण सरळ रेष ओढून घ्यायची. मग आता ह्याच्या ही लाईन आहे गळ्याच्या इथं, इथं 0.25 इंच ठेवायचं आणि हा निमुळता भाग याला मॅच करत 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 इथपर्यंत पोहोचायचं, बरोबर. आणि गळ्याचा आकार आहे तसा आकार ठेवून द्यायचा. मग ह्याच्या खाली 2 इंच सोडायचं, हे बघा, ह्याच्या खाली 2 इंच सोडायचं.
लावलं सगळं.
2 इंच सोडलं की मग काय करायचं माहिती आहे का, हा टोक हा टोक याला मिळवायचा, म्हणजे हा इथं आपल्याला एक त्रिकोण तयार होईल. हे बघा, असा एक त्रिकोण तयार होईल. मग त्यानंतर काय करायचं, इथं आपण टक्सचं पॉईंट घेतलेला होता मार्किंग, मग ते ह्याच्या मध्य काढायचा, बरोबर. हे वरच्यावर हे किती येतंय तेवढं 1.25 आहे, तर 3 दोरा, 3 दोऱ्यावरती इथं खूण करायची आपण. जशी खूण येते ते जरा उमटवेल असं खूण करायची. मग त्यानंतर काय करायचं, जसा गळा आहे या बघा, त्या गळ्याच्या हिशोबाने आहे ना या पद्धतीने असं ह्याला सरळ कट करायचं आणि ह्या दिशेनेच याला इथं खाली जाऊ द्यायचं. परत ह्याला पण मार्जिन आहे ना अशी ठेवून जेवढे आपण कटोरी लावणार आहे तीच मार्जिन अशी वाढवत वाढवत याला मिळवायची. मग हा भाग इथून इथे जायचा, मग हा भाग इथे असा जायचा. त्यानंतरने बघा हे सगळं भाग काढून घ्यायचं आणि इथं मार्किंग केलेली असते हे लक्षात ठेवायचं. मग बघायचं आपण हे व्यवस्थित आहे का सेम, नसेल तर नकळत आहे ना याला आपल्या हिशोबाने नजरेने आपण ह्याला असं हे द्यायचं, सेप द्यायचं. इकडे पण ह्या हिशोबाने बरोबर आहे का बघायचं. मग आता बघा ही मार्किंग केलेलं आहे टक्सचं, मग हा भाग इकडं आहे, हा भाग इकडं आहे. मग त्यानंतर काय करायचं, हा भाग असा ठेवायचा आणि याला ह्या टोकाला हे मिळवायचं. मिळवलं तर ह्याच्या खाली 1 इंच जाईल अशा हिशोबाने तो गेला भाग की आपोआप इथं टक्सचं मार्किंग जाग्यावर येतं.
हे जागेवर आलं की असं सरळ घडी करायची. मग त्यानंतर असं उलगडायचं. मग इथं बघायचं आपलं सरळ भाग आणि जेवढं 1.25 इंचाचा आपण गॅप घेतला होता ना इकडे सव्वा सव्वाचा, त्या हिशोबाने हे दुमडून घ्यायचं. अंदाजे दुमडून असं नख मारून घ्यायचं. असं नख मारलं की मग असा हे हात आतमध्ये ठेवायचा, हा भाग असा उपडा करायचा आणि हे हलू द्यायचं नाही डाच, असं ठेवायचं अलगद, ही भाग असा चपटा ठेवायचा. मग त्यानंतर न बघा तुम्ही इथं पॉईंट आलेला आहे, इथं पॉईंट आला आहे. मग ह्याला आहे ना सरळ ह्या टोकाने या टोकाला एक रेष ओढून घ्यायची आणि हे जेवढं वाढलेलं असतं ना मटेरियल ह्या सेंड्यापासून त्या टोकापर्यंत या भागात हे कट करून टाकायचं. मग त्यानंतर हा डाच येतो. मग इथला डाच आपला बघून घ्यायचं की कितपत डाच उठावा आहे कटोरीला, त्या हिशोबाने आपण नकळत वाढवून घ्यायचं आणि इथं चटका मारायचा. मग चटका मारल्यानंतर ना हा आपला कटोरीचा पूर्ण भाग तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा.